जांभळी कासारी न्यूज, तुमच्या गावचा आवाज.
चर्चाही होणारच.
गगनबावडा तालुक्यातील सिमेंट बंधाऱ्यांमध्ये भ्रष्टाचाराचा वास, जांभळी कासारी न्यूजच्या बातमीची वन विभागाने घेतली दखल. गगनबावडा तालुक्यातील कोदे बुद्रुक व कोदे खुर्द येथील जंगल क्षेत्रात वन विभागाच्या माध्यमातून दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात जवळपास तीस लाख रुपये खर्चून तीन सिमेंट बंधारे बांधण्यात आले. या बंधाऱ्यांचे उद्दिष्ट पाणी अडवा, पाणी जिरवा, जमिनीची धूप थांबवणे आणि वन्य प्राण्यांना पाणी उपलब्ध करून देणे हे होते. मात्र या बंधाऱ्यांवर निकृष्ट दर्जाचे काम, डिझाईनचा फज्जा आणि अपूर्ण माहिती फलक यामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. बांधकामाच्या भिंतींना भेगा पडल्या असून दगड धोंडे टाकून वर फक्त रंगरंगोटी केल्याचे स्पष्ट दिसते. खडी, वाळू व सिमेंट यांचे अत्यल्प प्रमाणात वापर झाल्याने पहिल्याच पावसात हे बांधकामाचा दर्जा उघडा पडल्याची चर्चा नागरिकांमध्ये आहे. हे सर्व शासन निधीची उधळपट्टी खुलेआम होत असल्याची भावना लोकांमध्ये निर्माण झाली आहे. या संदर्भात जांभळी कासारी न्यूजने केलेल्या वस्तुनिष्ठ वृत्तांकनामुळे संपूर्ण प्रकरण उजेडात आले. या बातमीची दखल घेत कर्तव्यदक्ष सहाय्यक वनसंरक्षक कमलेश पाटील यांनी सदर कामाची चौकशी केली जाईल आणि दोषी कर्मचारी आढळल्यास त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल असे जाहीर केले आहे. बांधकाम नाही तर हे भ्रष्टाचाराचं शिल्प आहे. कोदे परिसरातील बंधाऱ्यांचे काम पाहून लोकांमध्ये चीड निर्माण झाली आहे. जांभळी कासारी न्यूजची चोख पत्रकारिता पुन्हा एकदा कामी आली. आता वन विभाग चौकशीच्या तयारीत. जांभळी कासारी न्यूजसाठी राम करले.
सर, जांभळी कासारी न्यूजमध्ये सहर्ष स्वागत. सर, गगनबावडा तालुक्यातील जे परिक्षेत्र वन कार्यालय आहे त्यामध्ये सावनिवडे म्हणून वनपाल कार्यालय आहे, त्या जंगल क्षेत्रामध्ये सिमेंट नाला बंधारे जे आहेत ते दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये झालेले आहेत. ते सर्वसामान्य माणसांना जर आपण पाहणी केली असता त्याची एकदम निकृष्ट काम दिसते. त्या संदर्भात काय, त्या संदर्भात वृत्तपत्रामध्ये सुद्धा बातम्या प्रसिद्ध झालेल्या, आपण बी चॅनलवर प्रसिद्ध केल्या होत्या. वन विभागामार्फत त्याची चौकशी सुरू आहे का किंवा चौकशी केली जाणार का?
आपण अ, जांभळी कासारी न्यूजमध्ये प्रसिद्धी केल्याप्रमाणे निवड्याच्या जंगल क्षेत्रात जे बंधाऱ्याचं काम झालेलं आहे त्या कामाची अ, आपण एकदा चौकशी करून घेऊ आणि त्याच्यामध्ये जर काही फ्लॉज असतील तर अ, संदर्भात पुढील कारवाई करू.